सचिन कदमांनी सांगितलेलं आहे, आवाज तसाच, बघ दसणं पण तसंच, आडनाव पण तेच. आणि असं आमचं आज ऋषिकेश कदम बुवा आलेले आहेत. ऋषिकेश कदम बुवांबद्दल मी ऐकून आहे, कोंबडी डालग्याकाल ठेवली किंवा कोंबडा डालग्याकाल ठेवला म्हणून काय आरवायचा राहतोय, आणि आरवला नाही तरी सूर्य उगायचा राहतोय. एक दिवस जे सोनं असतं, जो हिरा असतो, तो चमकणारच आहे. ऋषिकेश कदम बुवांची ती अवस्था आहे. हा मुलगा दिसतो लहान पण जरब आहे. शक्तितुऱ्यातील भावी सचिन कदम असणार आहेत ते. आज योगायोगाने आज त्यांनी माझी टोपी घातली होती. तुरेवाल्याचा आशीर्वाद आहे तुम्हाला. आदिमाया शेवटी आदिमाया असते, तिच्या मागून आम्ही जायचं असतं. पण मला ते प्रत्येक वेळेला म्हणत होते, शब्दा शब्दाकडे लक्ष द्या. ऋषिकेश कदम बुवा, तुमची आज एक म्हणजे खऱ्या अर्थानंच म्हणता येईल की आज तुमच्यासोबतच माझी बारी आहे. कारण सचिन बुवांचं काय तोंड आज का उघडणार नाही. त्यांना आतनं लय शिवशिवत असेल, अरे काय करू, ह्याला खाऊ काय, काव करू, पण नियती लय मोठी आहे. बरं, असल्या गोष्टीवर कधी कोणाच्या हसायचं पण नसतं. पण बाबा माहिती नाही आहे त्यांनी काय काय केले. आज 11वी बारी माझ्या पाचवीच पुजले ते सचिन कदम. मी त्यांचा मोबाईलवर स्टेटस ठेवला आजचा कार्यक्रम vikas lambore विरुद्ध सचिन कदम. मला कमेंट काय तर माहिती आहे, तुम्ही काय जो बाऱ्या खंडून घेतल्या आहे का दोघांनी, ते आता कमेंट आता करणार काय, पाचवीलाच पुजलेला माझ्या. त्यांच्या वडिलांचं नाव सखाराम, माझ्या वडिलांचं नाव सखाराम. पण जरा कुठं काय जरा, अरे म्हणजे काय मी डबल बारी घेतलेली आहे, पैसे घेतलेले आहेत, जरा वायसा बोललो, जरा वायसा. आज shakti tura म्हटल्यानंतर आधी माया म्हणजे नवरी, स्त्रीची बाजू, स्त्रीची बाजू म्हणजे, आणि याने पुरुषाची बाजू मारायची असते किंवा मांडायची असते. मग त्यावेळेला जरा पुरुषांना जरा बोलला, घरात जरा दादागिरी बाईशी केली म्हणून काय बाईने एवढा वाचा वाचा बोलायचा काय, म्हणजे मी काय घबरायचा काय, जरा वायसा काय बोललो की आलं आलं, मग काय दातवाट चावतील, नाचतील काय, प्रेक्षकांना काय बोलतील, मला काय बोलतील, आयोजकांना काय बोलतील, भांडणार आहे. पण आज गप आहे, कोरोना गेला आणि आज मास्क लावून बसलेले आहेत गप्पती. आता जर मारामारी जर असती ना तर आलं असतं एवढ्यात कोयत्या बित्या घेऊन, पण ते पण नाही ना, डबल बारीचं पैसे. जास्त काय बोलायला नको, खेळात बारी आहे जो मारतील मला. गवळणीची चाल द्यावा त्यांना. म्हणतात किसना आणलाय उसना, भाग देऊया आपण त्यांना.
अरे अवती भोवती या दोघ्या सवती हो. काय गेला आता ऋषिकेश कदम बुवा वाकवा कोण बघत होते काय? मला माहिती आहे where are you Rishikesh Kadam बुवा. आज भावकी आहे दोघं, दोन कदम आहेत. होय कदमानू, दोघं दोघं कदम, दोघं दोघं कदम. शेर अकेला आता है भेंडे, हा शेर अकेला आता है. आणि म्हणजे दादागिरी केली. आता येतील ना ऋषिकेश कदम बुवा, ऋषिकेश कदम बुवा येणार, बोलणार ते. पण बुवा आज माझी फार इच्छा आहे की आज तुम्हाला काय बोलायचंच नाही. आज मी प्रचंड खुश आहे. माझी खरंच इच्छा होती, ह्या बाप्पाची शपथ घेऊन सांगतो, ऋषिकेश कदम बुवांसोबत माझी कार्यक्रम करायची इच्छा होती. आज गौरीच्या दिवशी गौरी आले, आज ती पूर्ण झालेली आहे. आज माझी एक आधी माय दुसरी गवर, म्हणजे गवर बघा, गणपतीची बहीण पण असते म्हणतात, गणपतीची पत्नी म्हणतात आणि गणपतीची आई म्हणतात. तीन रूप तिचे आहेत. त्याच्यामुळे त्या पवित्र दिवस आहे. त्यांनी मला एक प्रश्न विचारला होता ह्या गणात 2 दिवसापूर्वी बोलले होते की धनगरांची गवर वाघान नेली कशी ते सांगायचं, मी सांगितलेलं होतं. आज त्यांना एक प्रश्न विचारतो की गौरीला काही ठिकाणी मटणाचा नैवेद्य का दाखवतात तेवढं तुम्ही आज सांगायचं. तुम्हाला लय कळतात, ज्ञान आहे ना. आज तुम्ही व्हायचं सांगायचं, उद्या वाशाड खायचा दिवस आहे. आ पोरं चकाळलं त्यांचा बोललं की कसं कौतुक. शक्तितुऱ्यात वाईट बोलायची काही गरज नसते. ही लोकांची भाषा बोललं तरी शक्तितुरा होतो, कमरेच्या खालचे बोलायची गरज नसते. एवढा ऋषिकेश बुवा सांगायचं. अरे अवती भोवती या दोघ्या सवती हो, एक इकडं एक तिकडं, सवती सवती हा. आणि म्हणतात कृष्णाला म्हणतात कृष्णाला. अरे अवती भोवती या दोघ्या सवती, कृष्णाला म्हणतात लांबोरे. अरे टाकून डाव घालतील घाव, अरे टाकून डाव घालतील घाव, नंद कृष्णाची लहान पोरे. हा लांबोरे नाही, जवळ नाही का, जवळ नाही का, नजदीक नाही का, त्यांना लांबोरे म्हणायचा. पण कृष्णा हा जो आला, कृष्णाचा अवतार गोकुळात जो आला, तो हे शहरमध्ये बोलले की बदनाम, बदनाम करण्यासाठी नाही आला, बदनाम करण्यासाठी नाही आला, यांना पावन करण्यासाठी आला. अरे अवती भोवती या दोघ्या सवती हो, अवती भोवती या दोघ्या सवती, कृष्णाला म्हणतात लांबोरे, हे टाकून डाव घालतील गाव नंद कृष्णाची लहान पोरे. हे टाकून डाव घालतील गाव नंद कृष्णाची लहान पोरे.
टाकून डाव घालतील गाव नंद कृष्णाची पोरे. टाकून डाव घालतील गाव नंद कृष्णाची पोरे.
आता माझी गवळण बोलायला पाहिजे, डबल बरे झालेला आहे. येऊ हा हा अरे अजून किती घासू? म्हणजे किशी किशी टॉपावरचा काळा पाणी गेला घासून घासून, टॉपाला आता पोहांगाला अजून किती घासू? बरं, मला ऋषिकेश बुवा काय बोललेलं नाही. ऋषिकेश बुवांची आज एक चूक झाली, मोठी चूक झाली, पण ती चूक नाही म्हणणार, ते स्लिप ऑफ टंग म्हणतो ना आपण, तसं झालंय. सगळ्यांना सांगत होते, हा बाई झापूक झुपूक झापूक झुपूक गोली का तोपा. ते दिवशी काय रे बाबा, आता अर्धा काय रे मराठी काय तर हा बिग बॉस सगळा माझ्यावरच उलटला होता त्या दिवशी सगळा. बाई सारखं करत होते, झापूक झुपूक गोली का धोका बुक्किट टिंगोळा SQIQJRQ. अरे बाप, दुसऱ्या बारीत मी म्हटलं आता बारी करू की नको, म्हणजे शिव्याच घातला नाही, म्हणजे दात म्हणजे पान, मी पान सुपारी खाऊन असं म्हणून मिळून पुचूक पुचूक करत होतं. वास घेतो बरोबर, कुणाच्या गोष्टीवर हसायचं नाही, ती वेळ असते. उद्या माझा घसा बसेल, उद्या माझ्यावर काही शारीरिक अवस्था येईल, हसायचं नसतं. फक्त ह्या रंगमंच आहे तिथं गुरमी नाही करायची, प्रेक्षकांना चुतिया बितिया नाही बोलायचं. देव बाप्पा कान कापतो, आणि जर टायमावर कान नाही भेटला तर देव काय कापेल आणि काय नाही. असं नाही का गमती तो भावाने तुम्हाला काय सांगू, जाऊ दे आता. हिच्या मनात काळा बेरण आली कशाच्या जेव, अरे सॉरी रे सॉरी. हिच्या मनात काळा बेरण आली कुणाच्या जोरावर. आपण देगा अच्छे से देगा, शास्त्र में देगा. हिच्या मनात काळ बेरण आली कुणाच्या जीवावर. तुला सांगतोय मुरलीधर, तुला सांगतोय मुरलीधर, तुझ्या तो बसणार ओरा वरा वरा.
आली कशाच्या जोरावर, हिच्या मनात काळ बेरण आली कशाच्या जोरावर.
तुला सांगतोय मुरलीधर, तुला सांगतोय मुरलीधर, तुझ्या तो बसणार ओरा वरा वरा. तिच्या मनात काळ बेरण आली कुणाच्या जोरावर,
हिच्या मनात काळ बेरण आली कुणाच्या जोरावर.
मनात काळ घेऊन आली, विपरीत बुद्धी घेऊन आली,
विपरीत बुद्धी घेऊन आली, विपरीत बुद्धी घेऊन आली.
हेतू जाणला तुझ्या मनीचा, अक्कल गहाण ठेवून आली,
अकल गहाण ठेवून आली, अकल गहाण ठेवून आली.
किती आले गेले नाही पार, किती आले गेले नाही पार, एकदा करून बघ विचार चार.
हिच्या मनात काळ बेरान आली कुणाच्या जीवावर, हिच्या मनात काळ बेरान आली कुणाच्या जोरावर.
काय तुला वाटलं चाललं मनाचं, अगं ऐकून येते कुणा कुणाचं,
ऐकून येते कुणा कुणाचं, ऐकून येते कुणा कुणाचं.
काय नाही चालणार पुतना मावशे, अगं छपणार नाही तुला वैर कानाचं,
झेपणार नाही तुला वैर कानाचं, झेपणार नाही तुला वैर कानाचं.
पिऊन दुधाची तुझ्या धार, पिऊन दुधाची तुझ्या धार, आज करणार तुला तो कारागार.
हिच्या मनात काळ बेरान आली कुणाच्या जोरावर, हिच्या मनात काळ बेरान आली कुणाच्या जोरावर.
तुला सांगतोय मुरलीधर, तुला सांगतोय मुरलीधर, तुझ्या तो बसणार वर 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 वर.
मनात काळ बेरान आली कुणाच्या जोरावर, हिच्या मनात काळ बेरान आली कुणाच्या जोरावर, हिच्या मनात काळ बेरान आली कुणाच्या जोरावर, हिच्या मनात काळ बेरान आली कुणाच्या जोरावर.